जेव्हा मी डॉक्टर साहेबांचा प्रचार करायला लागलो तेव्हा व्हॉट्सअप किंवा इतर माध्यमातून लावारीस, लावारीस म्हणजे ज्यांना लावगर झाला आहे, लावगर म्हणजे भूत लागणी, अशी लावारीस मंडळी ती धोटं घ्यायची, त्या धोट्यासमोर म्हणायची, अमोल कोल्हे आलेच नाहीत, डॉक्टर कोल्हे आमच्या गावात आलेच नाही, डॉक्टर कोल्हे आमच्या गावातच आले नाहीत. अरे बाबा, खासदार हा दिल्लीत संसदेत असतो, गल्लीबोळामध्ये दसक्रियेला वाढदिवसाला हा खासदाराचं काय गरज नाही. 149 सरपंच आहेत आपल्या याच्यामध्ये आणि त्याच्या डबल उपसरपंच आहेत. एवढे दसक्रियेला येतील ना, परत दसक्रियेला भाषण करून करून मंडळी अशी सरावलेली असतात का नाही की लग्नाच्या याच्यामध्ये जर त्याला उठवला तर ते त्याला काय म्हणते माहिती आहे का, मी तुम्हाला शुभाशीर्वाद देतो. नाही, ते म्हणते मी उभयता दाम्पत्याला आदर भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आता आपल्याला आपले खासदार, आता मी व्यवसायाने डॉक्टर, ते माझ्या शेजारच्याच कॉलेज, मी ग्रँट मेडिकलला शिकलो, ते KEMला शिकले, KEM हॉस्पिटलमध्ये. तेव्हा असा इंटेलिजंट माणूस, मी नेहमी लोकांना सांगायचा, इंटेलिजंट माणूस, प्रामाणिक माणूस, निष्कलंक माणूस आणि फरडा वक्ता. संसदेत तुम्ही कालचं भाषण जर ऐकलं तर थक्क व्हाल. मी आता इथं उभा आहे ना तर माझे फार असं वाटतं की काही बोलावं काही नाही, पण ते संसदेत अख्ख्या जगात त्यांचं भाषण घातलं गेलं. असा माणूस लोकसभेत पाठवायचा की बुद्धू, ज्याला काही अकलच नाही अशी बोलणार फक्त यांनी, त्याला असा खासदार निवडून देण्याच्या विरोधात मी होतो. मला लोक म्हणायची, बाबा कोल्हे साहेबांचं तुमचं काय एवढं, तुम्ही तर मनसेमध्ये आहे. मी म्हणलं बाळा, मी मनसेमध्ये असू नाही तर कुठे असू, मी खासदार साहेबांबरोबर आहे. कारण प्रामाणिक माणूस, हुशार माणूस, फरडा वक्ता, वक्ता दश सहस्रेषु सहस्रेषु भवती पंडिता. 1000 माणसामध्ये पंडित होतो, 10,000 माणसात वक्ता होतो. वक्ता दश सहस्रेषु, असा वक्ता आपल्याला लाभलाय, त्याला निवडून द्या. सगळ्यांनी हे केलं. आता ह्या वेळेला मी प्रचार केला, मागच्या वेळेला सुद्धा त्यांना निवडून आणण्याकरता मी फार प्रयत्न केले, पण त्यांनी मला एकदाही फोन केला नाही. त्याची माहिती आता ह्या वेळेला त्यांनी ते आळ्याच्या लोकसभेत म्हणजे आळ्याची संसदेत, आळ्याच्या सभेत त्यांनी उल्लेख केला त्यांनी की ते डॉक्टर गणपतराव डुंबरे शेलार मामा त्यांनी खिंड लढवली. आता हे असं मला जागजागून फोन आले, बाबा तुम्हाला अमोल कोल्हेंनी म्हणले की शेलार मामा, शेलार मामा. मी फुगून गेलो, म्हटलं पुढल्या वेळेला मी पुन्हा तुम्हाला निवडून देईल. माणसाची स्तुती केली म्हणजे माणूस फुगतच ना. तर आता ते माझं उद्या शेतकरी संघटनेचं उद्घाटन आहे, तिथे ते येतील. त्यांना काय जास्त विनंती करायची गरज नाही असं मला वाटतं. एवढ्या विनंतीवर बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जय श्रीराम.